काका नमस्कार.
नमस्कार.
जसं मगाशी व्हिडिओ पाहिला तसाच हा पण व्हिडिओ आहे. आपण दररोज नवनवीन व्हिडिओ बनवतो आणि आपल्याकडे जे काही पेशंट असतात वेगवेगळ्या व्हरायटीचे पेशंट तुम्हाला दाखवतो. बऱ्याच लोकांना मणक्याच्या आजाराबद्दल ज्ञान नसतं, त्यात त्यांचं शिक्षण नसतं, काहींचा गैरसमज असतो की मणक्याचं ऑपरेशन केल्यानंतर पॅरालिसिस होतो, झोपून राहावं लागतं, संडास लगेच जाग्यावर करावं लागते. ह्यात लोकांचाही दोष नाही, कारण पूर्वीची तशी ऑपरेशन झालेली आहेत, कारण त्यावेळेस सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर नव्हते. कोणी पण हाडाचे डॉक्टर, जनरल डॉक्टर कुणी ऑपरेशन करायचं आणि सांगायचं झालं ऑपरेशन, जावं घरी. पण ॲक्च्युली ऑपरेशन होत नव्हतं आणि पेशंट फेल जायचा, ती कारणं होते. आता आपल्याबरोबर Dhondiba Bhondwe, वय वर्ष 60, नगरवरून आलेले पेशंट आहेत. ह्या साहेबांना एवढा मोठा प्रॉब्लेम होता मणक्याचा की यांनी सगळं समजून घेतलं होतं की आपलं आता संपलेलं आहे, आपण काय परत आयुष्यात उभे राहू शकणार नाही. चालायला तर सगळं थांबलं होतं. एवढा दाब होता मानेच्या मणक्यावरती की सगळी खालची सिस्टीम लूज पडली होती. चालायला गेलं तरी लहान मुलासारखं असं बॅलन्स जाणे, काय उचलू शकत नाही, ताकद गेलेली. तर कुणी एवढं उशिरा ऑपरेशन करू नये हा यातून संदेश द्यायचा. तुम्हाला मणक्याच्या आजाराबद्दल लक्षणं दिसली की तुम्ही मणक्याच्या सुपर स्पेशलिस्ट डॉक्टरकडे गेलं पाहिजे आणि त्यांच्याकडे उपचार घेतले पाहिजेत. मणक्याचे चांगले डॉक्टर आणि सुपर स्पेशलिस्ट म्हणजे कोण? ज्यांची डिग्री MBBS, MS, MCH आहे, मणक्यातली सगळ्यात मोठी डिग्री, अशा डॉक्टरांच्याकडे तुम्ही ऑपरेशन केलं पाहिजे. तर त्या डॉक्टरांना फक्त डिग्री असून उपयोग नाही, अनुभव दांडगा पाहिजे. जसा गुप्ते सरांचा अनुभव आहे, तर दररोज फक्त मणक्याचे ऑपरेशन हजारो लाखो पेशंट बरे होऊन गेले. तशा ठिकाणी तुम्ही ऑपरेशन करायला हरकत नाही. ऑपरेशन केल्यानंतर पेशंट एक तासात वेदनामुक्त चालला पाहिजे, कोणाचा आधार नाही घेता चालला पाहिजे. आता ह्यांना सुरुवातीला वॉकर लागत होता, धरायला आधार लागत होता, आता स्वतः चालतात, आज उद्या डिस्चार्ज होतील. म्हणजे ह्याच्यासारखा आनंद कशात नाही ना. आमचं जे मिशन आहे महाराष्ट्र मिशन, महाराष्ट्रातील कुठल्याही कानाकोपऱ्यातला पेशंट हा 100% वेदनामुक्त झाला पाहिजे, तो आपल्यासारखा चांगला जगला पाहिजे. हा व्हिडिओ आणि हा पेशंट दाखवायचं कारण एकच की ह्यांच्या एवढा उशीर करू नका, ह्यांचं नशीब म्हणून ते चांगले झाले आणि आता उभे आहेत पायावरती. जर समजा तुम्ही पॅरालिसिस झाला आणि मग आले, तुमच्याकडे किती पैसे किती प्रॉपर्टी कोणी पाहणार नाही, तुम्हाला जागेवर बसून काढावं लागेल, डायपर आयुष्यभर लावावं लागेल आणि जागच्या जागेवर सगळ्यांना घरच्यांना सेवा करावं लागेल. एवढा उशीर नाही करायचा. जी काही लोक आमच्याकडे ऑपरेशन करून जातात त्या लोकांना भेटायला आम्ही सदिच्छा भेटणे त्यांच्या गावी जात असतो, त्यांचं शूटिंग करतो, यूट्यूबला टाकतो. आपल्या हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. आपल्याकडे पेशंटला वयाची अट नाही. काहींना वाटतं मुलीचं वय 22 आहे, मुलाचं वय 35 आहे, एवढ्या लहान वयात करायचं का? बाबांचं वय 75 आहे, ह्या वयात करायचं का? मग करायचं कधी?
समजा तुमचं वय 75-80च्या घरात आहे, पण तुम्ही चालताय फिरताय, तर आता त्रास चालू होतोय, ऑपरेशन केलं तर अजून चांगले चालणार आहे ना, राहिलेलं आयुष्य तुमचं आनंदात जाणार आहे, तर का नाही करायचं? केलंच पाहिजे. एखादी 22 वर्षाची मुलगी आहे, तिचं कॉलेजचं शिक्षण व्हायचे, लग्न व्हायचे, प्रपंच व्हायचं आहे, जर तिचं ऑपरेशन नाही केलं तर ती चालू शकणार नाही, कॉलेजला जाऊ शकणार नाही, तिचं लग्न करू शकणार नाही, मग तिला तशी सांभाळणार आहे का तुम्ही? नाही. तर तिचं पण ऑपरेशन वेळेत केलं पाहिजे, तिला पण वेदनामुक्त केलं पाहिजे. हा यातून संदेश द्यायचा आहे. आता काका त्यांचा अनुभव सांगतील की ऑपरेशनच्या आधी मी कसा होतो, किती वर्ष त्रास काढला आणि आज कसं वाटतंय. नमस्कार काका, सांगा नावासकट.
नमस्कार. धोंडीबा नारायण भोंडवे, मुक्काम पोस्ट बाबुर्डी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. तर मला आहे ना असं 4 महिने झाले, 2 महिन्यापासून चालताच येत नव्हतं. म्हणजे बसलं तर उठता येत नव्हतं, हाताने जेवता पण येत नव्हतं. म्हणजे मी हा सगळा विषय सोडून दिला. आता दवाखाना विषय हा बंद. त्यातून ते आम्ही बघून बघून शोधून शोधून इथं आलो. आता मला 15 दिवस झाले इथं आले, म्हणजे 8 दिवस झाले ऑपरेशन झाले, 8 दिवस झाले. सोमवारी ऑपरेशन झालं. आता मी 5-6 मंगळवारपासून चालतो असं पूर्णपणे. आणि 4 दिवस झाले मी आज हाताने जेवतो. मी आता मला जेवायला पण येत नव्हतं आणि बसता येत नव्हतं आणि काहीच नव्हतं. हा येतं उठतं. हा
मला एक सांगा, स्पाईन रॉडला यांच्या काय धक्का लागला काय? पण आहे तशी स्पाईन रॉडवरून खाली काय धक्का लागला नव्हता का? आणि त्याची स्पेस पण तेवढीच होती ना?
काका, गाद्या प्रत्येकाचं ऑपरेशन वेगळं असतं. ह्यांची गादी बाहेरून मज्जारज्जू दाबला होता, मज्जारज्जू बेंड झालता, पुढे जाणारा सप्लाय बंद. जसं आपण पाईप जोडतो नळाला आणि दुसरं टोक बादलीत सोडतो, पाणी यायचं बंद झालं बादलीत, काय करावं लागेल? चेक करावं लागेल ना, पाईपाला कुठं पीळ पडलाय का, पाईपा कोणी पाय दिलाय का, दरवाज्यात पाईप चेंबलेलं आहे का, पाणी काय येत नाही. त्यासाठी जोपर्यंत ती लेडीज बादलीपासून नळापर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही काय झालंय. तसं तो MRI असतो, त्या MRIमध्ये कळलं की यांची गादी बाहेरून मज्जारज्जू दाबलेला आहे, तर त्याचा जोपर्यंत दाब काढत नाही तोपर्यंत सप्लाय चालू होत नाही. ह्यांचा दाब काढला, सप्लाय चालू झाला, हे चालायला सुरुवात झाली, चालायला लागले, हाताने जेवायला लागले, म्हणजे रिझल्ट आला ना 100%.
स्पाईन रॉडला धक्का.
पण कुणीही एवढा वेळ घालू नये निदान करायला की बाबा आपलं चालणं खाणं पिणं बंद झालं आणि मग आपण डॉक्टरकडे आलोय. आता ह्यांचं डॉक्टरने ऑपरेशन केलं, डॉक्टर एक माध्यम आहे, परंतु यांचं नशीबच ह्यांना वाचू शकतं ना. मग ताकद गेल्यानंतर डॉक्टर काय करणार आहेत? पण त्याच्या अगोदर तुम्ही पोचलं पाहिजे, हा यातून संदेश द्यायचा आहे. आता तुम्ही इतक्या दिवस विनायक हॉस्पिटलमध्ये ते डॉक्टर गुप्ते सर असू, डॉक्टर अंजू मॅडम, बाकी स्टाफ, यांच्याबद्दल तुमचं मत काय?
एकदम चांगलं आहे सगळ्याबद्दल, असं कोणी तक्रारच नाही. सिस्टरची नाही, मामाची नाही, कोणाचीच नाही, सरांची नाही, यांची नाही, अशी तक्रार म्हणजे माझा विषयच नाही काही.
आणि काका आता 2025 साल चालू झाले, अजून पण लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहेत, मणक्याचं ऑपरेशन करावं का नाही करावं, त्यांना काय सल्ला देणार तुम्ही?
आहे ना. ते काय होतं, पूर्वी लोक घाबरून ठेवायचे. मला पण 2 महिन्यापूर्वी लोक सल्ला द्यायचे हे ऑपरेशन करू नका, सक्सेस होत नाही, म्हणून मी पण असे 4 महिने अंगावर काढलेत.
ते चोळणार गेलो, हे चोळलं, ते चोळलं, पण ते काय नाही, काय झालं, भागाला वरच्या डोक्याचा आणि ते राहिले चोळीत खाली. त्याच्यामुळे त्यांना ते मेन जे ते सापडलंच नाही.
आपल्याकडं कुठल्याही पेशंटला तात्पुरते इलाज केले जात नाहीत. जे काय असेल आजाराचं निदान करायचं आणि त्याच्यावरती त्या आजाराचं समूळ उच्चाटन करून टाकायचं, पूर्ण नाश करायचा, ते 100% त्यातनं पेशंट बाहेर काढायचा. आपल्याकडे जे केवास म्हणून आहे बघा, स्क्रीन आहेत, त्याच्यावरती जसा तुम्हाला आजार आहे तसे त्याच्यावरती व्हिडिओ आहेत. प्रत्येक मशीनवरती वेगवेगळे आहेत. तुम्हाला मानेचा त्रास आहे, तुम्ही मानेचे व्हिडिओ बघू शकता. ज्यांना कमरेचा त्रास आहे कमरेचे बघू शकता. ज्यांना कोणाला ऑपरेशनची गरज नाही त्यांच्यासाठी वेगळे व्हिडिओ आहेत. तुम्ही सगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघू शकता, त्याचा अभ्यास करू शकता, मग निर्णय घेऊ शकता. फक्त योग्य ठिकाणी योग्य वेळेत निर्णय घ्या आणि 100% बरे व्हा. जसे भोंडवे बाबांनी उशीर केला तसा तुम्ही उशीर करू नका, वेळेत या. तरी पण बाबा विनायकाच्या कृपेने छान झालेत, 100% यशस्वी झालेत. बाबांना पुढं शुभेच्छा देतो आपण आणि हा व्हिडिओ थांबवतो. असाच नवीन व्हिडिओ पुढच्या वेळेस पाहू आपण. धन्यवाद.